वारे लोहारा, दैवी तत्वात अडथळा निर्माण केला.
विचार करतो तो फक्त उर्वशीच्या बाबतीत. तिला या स्वर्गलोकात आणण्याचा मार्ग अद्याप आम्हाला सापडत नाही. आणि तेच मार्ग. नमस्कार.
आहे आशीर्वाद.
समाधान नाही.
समाधान नाही
काय गाठोडं घेऊन आला ते पहिलं मोकळं करा.
म्हणजे मी काहीतरी घेऊन आलोय.
तुम्ही रिकामं कुठं फिरतच नाही.
बरोबर आहे. अरे तुझ्यापर्यंत आलोय तो घेऊनच आलोय.
काय घेऊन आला?
म्हणजे जे आणायला हवं तेच आणलंय.
होय ना, उत्सुकता मला लागलेली आहे.
हो, योग्य तेच आणलंय. ऐकायची उत्सुकता आहे. मग ऐक, देवेंद्र आणि दरबारी घडलेला प्रकार तुला ज्ञातच आहे.
हा, पूर्णतः.
उर्वशीच्या बाबतीत तो घडलेला प्रकार आणि महंतांनी दिलेला शाप भोगण्यासाठी आज उर्वशी मृत्यूलोकाच्या ठिकाणी गेली.
हा, आणि तो श्राप ती मृतलोकाच्या ठिकाणी भोगते सुद्धा. म्हणजे यात वावगत आहे का?
वावगा आहे ना.
काय ते
आज कुठंतरी ब्रह्मतत्वाला डाग लागतोय असं वाटतं.
ब्रह्मतत्वाला
कारण महंतांनी तुला शाप दिला, एका मानवाशी तुझं लग्न होईल आणि त्या मानवाशी लग्न झाल्यानंतर त्याच्या संसारात तू पदार्पण करशील.
मग
मानवांची सुखदुःख आहे ती भोगण्यासाठी सिद्ध होत.
हा,
अनेक दुःखांना तुला सामोरे जावं लागेल.
मग
पण देवेंद्र, झालं ते उलट रे.
उलट घडू लागलं. असं काय घडतंय?
तिचा विवाह मानवाशी झाला, पण दुःख वाटायला नाही तर सुखाची प्राप्ती आज तिला होते.
मग काय म्हणाला?
आणि हे पाहता क्षणी त्यांच्या शब्दाला कुठेतरी हानी येते.
म्हणजे महंताने दिलेला श्राप आज सत्य होत नाहीये. ब्रह्मतत्वाला कुठेतरी डाग लागतोय. अर्थात मुनिवर हा एका ब्रह्मतत्वाचा अपमान आहे आणि एका ब्रह्मतत्वाचा अपमान देवराज देवेंद्र कधी सहन करू शकत नाही. देवी तत्वासाठी आणि ब्रह्मतत्वाच्या शब्दासाठी मी धक्का नाही म्हणत. कोण सूर्यपुत्र विक्रम यथाशीघ्र दरबारी हजर हो.
देवराज, स्वकर्तव्यात मग्न असते तुम्ही मला हाक दिला.
अपमान मान खंडित तेजोभंग.
काय? अरे, अपमान हे शब्द ऐकले तर पायाची आग मस्तकाला जाऊन सांगा, तुमचा अपमान कुणी केला?
उपयोग काय? धर्मराज, षण्माच्या दरबारी जो प्रसंग घडला वेगळ्या पद्धतीने आपल्याला कथन करण्याची गरज मला वाटत नाही, कारण त्यावेळी जो प्रमोद घडला त्याला साक्ष तुम्ही आहात.
पूर्णतः मला ज्ञात आहे.
होय ना? भरतमुनीच्या मुखातून शब्द बाहेर पडले, ती शापवाणी होती आणि तो शाप उर्वशीला होता. सामान्य माणसाची सारी सुखदुःख तू बघशील, पण आज घडतंय ते फार वेगळं घडतंय. तोच भरतमुनी दिलेला श्राप आज कुठेतरी वाया जातोय की काय असा मग देवतत्वाला वाटू लागलाय.
पण देवराज, तुम्ही मला इथपर्यंत बोलविलं याच्यामुळे हे कारण.
याला सुद्धा कारण आहे. आज ब्रह्म शब्दाला हानी पोचते आणि ही हानी कोणामुळे पोचत असेल तर ज्या उर्वशीने ज्या राजा पुरुरवाशी विवाह केला आणि हा विवाह केल्यामुळे तिच्या जीवनात फक्त सुखच प्राप्त होत आहे, दुःखाचा लवलेश नाही आणि दुःख जर तिच्या नशिबी आलं नसेल तर धर्मराज भरतमुनीचा शाप सत्य होऊ शकत नाही आणि ते दुःख याच्या पुढे तुम्हाला निर्माण करायचं नाही. माझ्या बोलण्याचा अर्थ तुमच्या ध्यानात आला असेल.
देवराज, मी काय करावं असे आपली आज्ञा आहे?
निश्चितच ज्या राजा पुरुरवानं आम्हा देवतत्वाचा अपमान केला त्या राजा पुरुरवाचे प्राण धर्मराज तुम्हाला हरण करायचंय.
थांबा देवराज, आपल्याला पूर्णतः ज्ञात आहे.
काय झालं?
चित्रगुप्ताच्या वही ज्याप्रमाणे लिहिलं गेलं त्याची आयुष्य मर्यादा संपली, त्याचे प्राण मी हरण करू शकतो. पुरवाची आयुष्य मर्यादा संपली नाही अजून.
सहज मुखातून शब्द बाहेर पडू लागले. म्हणजे चित्रगुप्ताच्या नोंदीप्रमाणे वावरण्याचं कर्तव्य तुम्ही करता. धर्मराज, याच्या अगोदर तुमच्या हातून काय काय अधर्म घडले, किती वेळा अधर्म घडले, त्या अधर्माचा पाडा नाही राजा मला इथं वाचायला लावू नका. श्वेतकेतूच्या बाबतीत तुम्ही काय केला आणि त्यावेळी तुम्हाला काय शासन भोगावं लागलं हे परिपूर्ण तुम्हाला ज्ञात आहे. धर्माधर्माचा विचार तुम्ही करू नका. धर्माधर्माचा विचार करण्यासाठी देवराज देवेंद्र सदैव तत्पर आहे.
मग देवराज, तो पुरवाने जर का दैवी तत्वाला डाग लावण्याचा प्रयत्न केला असेल तर पुरवाचे प्राण हरण करण्यासाठी निघालो. याच वेळी मृत्यू लोकांच्या ठिकाणी पुरवाचे प्राण हरण करू नये. याच वेळी.
निवास नगारा तापवल्याशिवाय चांगलं वाजत नाही आणि योद्ध्याच्या पराक्रमाला डिवचल्याशिवाय त्याचे पराक्रम या विश्वात दिसत नाही.
हे मात्र खरं आहे.
हा नगारा एका देवदरबारी तापवलाय, पाहावा तसा वाजला नाही, पण मृत्यूलोकात काय करतोय प्रत्यक्ष मला पाहायचं.
नारायण नारायण. हे देवा, हे वैकुंठीच्या नारायणा, हे मी का घडविलं? यालाही कारण आहे. कारण देवतत्वातील ठेव आहे, ती ठेव पुनश्च या देवदरबारी यायला हवी आणि म्हणून हे सारं मला घडवावं लागेल. पण प्रत्येक भक्ताच्या पाठीशी राहू, त्यांना संरक्षण देणार करावं, एवढीच तुझ्या चरित्र. नारायण करुणामय नारायण करुणामय नारायण करुणामय नारायण मंगल गा नाम महा मंगल गा मंगल गा मंगल गा नाम महा करुणामय नारायण करुणामय नारायण करुणामय नारायण. प्रभुराया प्रिय झाला, प्रभुराया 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 प्रिय झाला, आवडीने आळविला, आवडीने आळविला, आवडीने आळविला, आवडीने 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 आळविला. मंगल गा नाम मंगल गा मंगल गा मंगल गा नाम महा करुणामय नारायण करुणामय नारायण करुणामय नारायण.
कारण गजांत राजलक्ष्मीचं वैभव म्हणजे खरी श्रीमंती नाही, ऐशो आरामाचं जीवन म्हणजे खरी श्रीमंती नाही. प्रेमाची व्यक्ती, आपुलकीचं माणूस जवळ असणं म्हणजे खरी श्रीमंती आहे. आणि तोच आज पुरुरवा श्रीमंत आहे, कारण माझी प्रेमाची व्यक्ती म्हणजे माझी उर्वशी आज माझ्यासोबत आहे. हा पंचपक्वान्नाचं सुग्रास भोजन आम्ही भोजन करत नव्हतो, पण जी प्रेमानं मीठ भाकरी उर्वशी सोबत मी खातो त्या पंचपक्वान्नापेक्षा जास्त चव या भोजनाला आहे. उर्वशीला आज्ञा दिली आणि केवळ लाकडाची मोळी आणण्यासाठी अरण्याच्या ठिकाणी मी आलो. सूर्यनारायण अगदी माथ्याने आले. मग काही क्षण या वटवृक्षाखाली विश्रांती.
अरे कोण माझ्याकडे हात मला वाटलं असत म्हणून तरी सांगले येऊ नको मला, असंच तरी होती असत तर झाडा मला पुढे इतक्यात येऊचे ना थोडं का असतीत ते पैसे जाताला फुकट हो. उद्याचा खरा असा, उद्याचा खरा नाही काय. आज काय हाताला साधता पुरो गाव हिंडा नेलं, कोळशे कोण देऊक तयार नाही. असतलेच कसे कोळशे. आता लाकडा फोडूक बोलवलो तर माणसांची मंजुरी खूप मोठी. कोण सांगतलो 800 देव होय, कोण सांगतलो 900 देव होय. वेज जेव घालू आणि परत संध्याकाळी जाताना काहीतरी देऊ होया. जाताना त्याची निजाची तयारी नाही केली तर परत कामाक येऊचे नाही. वाईट घोटभर काहीतरी संध्याकाळचा देऊ होया. पुन्हा सर कामाक कोण कोणाक बोलयना ना, लाकडा फोडणार ना म्हणून कोळशे नाही, कोळशे नाही म्हणून आमची कामां अशी रवतं. लोकांचे कोयते होत, कुडाडी होत, सगळी हत्यारा पडलेली होत, पण कोळशे नाही तर काय करतले? काय जास्त नाही घेवचं, 100च घेतलं. बरं अगदी पाणी देतलं, काही एक भिया नको. ऐकलं मी पाणी दिलं होय, तेजी ती झाडा तोडतीय, काही एक भिया नको. तुकडो उडाला शरवाचोच नाही तो कामच माझा तसा माका डाव ते देवतच नाही. लोक असेच होत, कोयते तयार केले, कुराडी केले का येऊन घेऊन जातात, परत काय देवता काय नाही. झिलिलो का मग येते येऊन सांगतो हे तो झिली असं मी उपाशी मेलो. अशी दादा झालेली आहे समाजात. कामाक आता कोण गावना, पुरो गाव फिरलं बाबडे, अनीकडे चार कोळशे होते तिना दिले बाबडे. देवान तिचा बरा करून बघ, पैसे घेऊन नाही ऐकले, असेच घेऊन जा भगवाना तुका म्हणून. एक दुसरो कोयतो जातलो बाबडो, कोणा एक दुसरो कोयतो देव का माझा पोट भरा, बाकी कोण काय कोळशे देव का असं सांगतो, पुढे कोण ये ना ना धर रे बाबा कोळशे होऊन सांगा, ह्या असाच चालता समजल्या. बोलत रावले तर बोलत रावतले, बोलत उशीर जाय दिलो. बायलेन भाकरी आणि पाणी दिल्यान, पण इतके बेगिना खालाय तर परत भूक लागते समजल्या. येळार घराकडे जाय सारखे नाही, घराकडे गेलो काय किले सुरू जातलो. आज लाकडं नाही, तांदूळ नाही, ह्या नाही ता नाही, पाणी हाडलेला नाही, आता आधी पाण्याक जावचा लागता लांब आमका ऐकल्या. म्हणून असं किळे सुरू करता. एकदा तोंड उघडल्यान का पाऊस तरी वाजी सुवात, पण बायलेचं माझ्या तोंड सुवात आला. लगीन केलंय त्या सगळ्या वाटकरांका सांगलेलं आहे, माझी बायल म्हणजे काय पक्षात लक्ष्मी कशी ती. सगळेजण माका सांगतो दावाडातले, समाजताला भगवाना तुका हवाले. 8-15 दिवस बरे गेले ऐकल्या, खोटं नाही सांगणं तुमका खोटं वाटताला. 8-15 दिवस कसे तरी बरे गेले. 16-17 दिवस लग्नाचो सुरू झालो, लक्ष्मी रवली बाजू आणि ह्याचा रवदिसात सुरू झाली. घराकडे गेलंय का गेले ह्या निस्ता भांडा शिरापणाने जीव कंटाळलो हा. म्हणून म्हटलं गावात जाऊया हिराणी. आता काय करतो, बेगिना गेले का गेलेच करतो. होईच वाजा घाडपर वाज गुटली करते रस्त्यावर घ्या, झाडे बरा असा मोठा असा वाय झाडाच्या आश्रयान जरा तकली टेकली. मग आपलो शाळ झाला का खालते जाऊ जरा दोन चार पावलं होत तर ह्याका बहुत धूळ चावता. मी होता खडाप नरम कसा लागला. जमलेला दिसता बरोबर. थोडे गेलो जाणार आजाने बाबडो वाईट निदलोय त्याका उठवलंय तर माका बाबडा त्रास मी होईत निघतो निघाला बाबड्या होय वाईट कसली केली कोश घेतो टपले घालतो. अरे देवा बाबा याचा कोण
या मृत्यूलोकापर्यंत माझं आगमन झालंय. वारे पुरुरवा, हे माझं कर्तव्य पूर्ण जोपर्यंत होत नाही इथंच विश्रांती घे. राजा पुरुरवा विश्रांती घेतोय. सूर्य नारायण मध्यान्ही आलाय आणि हीच संधी मी माझ्या जीवनात आचरणात आणून चौ बाजूला दृष्टीक्षेप टाकतोय. पाण्याचा लवलेश मला कुठं दिसत नाही. जर का याला तृषा लागली असेल, याच्या देहात जर का पाण्याचा थेंब गेला नसेल तर हा तडफडून तडफडून मरेल. <laughs> कोण रे सूर्यनारायण असा तपतो की या पुरुरवाला अशी तृषा लागू दे की त्या तृषेत याचा मृत्यू झाला पाहिजे. कोण रे निमित्त पास? जा म्हणतोय, जा म्हणतोय, जा.
बायलेन पाणी दिला तर होता ह्याका व्हाया झाला. निसून निसून एकच घेतो.
पाणी भरले आऊ काय झालं वगैरे काय वाईट डोळं लावून असे दुःख देतो. अरे बाबा रे देवा,
नाही, एक संधी वाया गेली म्हणून यमधर्म जाणारा नव्हे. जोपर्यंत पुरवाचे प्राण या यमपाशात येत नाही इथून जाणारा नव्हे. <laughs> दैव बलवंत आहे, पण दुसरी संधी होय. याच्या देहात जर का अन्नाचा कण गेला नसेल तर हा तडफडून तडफडून मरेल. आणि म्हणूनच बोल रे निमित्त पाश, माझी तुला आज्ञा आहे, याचा जठराग्नी असा पेट घेऊ दे, हा भूक करून करून मेला पाहिजे. जा जा. <laughs>
भूक लागली, भूक लागली. काय देवा करतल, भाकरी आणले ती सुद्धा एका होई झाली, माका बाहेर गेलं रानात. काय हो करतो, मेलोय मी उपासानी. बाबा आता वगी मी तुझ्या पाया पडतोय, वगी राव. माका वाईट मरा ती डोळ लावून गेलोय का मरतोस नी तू. भूक लागली. अरे बाबा रे देवा,
वारे लोहारा, दैवी तत्वात अडथळा निर्माण केलास आणि म्हणूनच तुझे देखील प्राण मला आता हरण करावेच लागतील, नाही तुला सोडणार. <laughs> हा भला मोठा वृक्ष आहे आणि या वृक्षाच्या छायेखाली हे दोघे जण विश्रांती घेत आहेत. जर का हा वृक्ष यांच्यावर कोलमडून पडला असेल, क्षणार्धात दोघांचाही मृत्यू. आणि म्हणून कोण रे वायुदेवा, असा प्रकाश त्याला करण्यासाठी सिद्ध हो. हा वृक्ष कोलमडून या दोघांवर पडला पाहिजे. जा जा जा. नाही, हे पुन्हा येणार.
नमस्कार.
दाखवलेच बाबा चमत्कार तुझं. कोणती या?
पुरुरवा.
आमका बारको आणि मोठं दोनच ठाऊक होत. नाव सांग रे बाबा तुझा.
नाव माझं पुरुरवा.
काय तुझ्या औषध बाप झोपले देऊ जाणे. कायच्या काय खडेच्या खडे नावा ठेवत. बरं आता हडे खडे गेलो.
लाकडाची मोळी आणण्यासाठी अरण्यात आलो होतो.
हा
या वृक्षाच्या छायेखाली झोपलो. वृक्ष कोलमडून पडला. तुम्ही आमचे प्राण वाचवलात. खूप उपकार झाले तुमचे.
बाबा उपकार कसले, ह्याच्यात उपकार नाही ऐकलं. माणसान माणसाक तारूचो असता. माझी आजी सांगा ऐकलं, कोणाक भूक लागली तर पाणी देव होया, अन्न देव होया. समजलं. माझो पंजो सांगा कोणी संकटात असलो तर त्याका वाचव. ह्यांचा ऐकान ठेवले म्हणून आज उपयोगा गेला ऐकलं.
तुम्ही नित्यनियमाने याच मार्गाने येता,
होय, पुरो गाव फिरलं का ह्या खडपर वाईट टकली टेकते ऐकलं.
पण आता वृक्ष कोलमडून पडला म्हणजे विश्रांती तुमची होऊ शकत नाही.
आता ह्या निमरात मी जातले सुकान.
चिंता करू नका. समोर आमची पर्णकुटी आहे. मी आणि माझी पत्नी तिथं राहतो.
हा
तुम्ही तिथं या, यथेच्छ भोजन करा, विश्रांती करा, तदनंतर चला.
बाबा मी या फुकटचा कोणता काय नाही खाणं ऐकलं. घाम गाळतोय त्याच्यात काहीतरी घेतोय, फुकट काय नाही कोणता खाणे.
चिंता करू नका. आम्ही सुद्धा तुमच्या योग्यतेचं काम तुम्हाला देऊ.
पण आता काय सजपतल ह्या मोडून घातलं माका
अशाच अवस्थेतलं काम आम्ही तुम्हाला देऊ.
म्हणजे असला देतला झपात तसा करीन ऐकलं.
काळजी करू नका.
बाबा ती एकच गावलं, गावात गेलं का दारा बंद करतात सगळे, ती दार उघडा ठेवलं. येईन येईन केव्हा तरी येतलं मी ऐकलं. सावकार झाले हो. गुन्हा ह्याच्या गुन्हा खडेसून ह्यो पुरं वायलो नाही माका मोडून घातल्या. वाच म्हणलं आधी वाचाचा घराकडे आता गेलाय का गेले सुद्धा जातलो. काय करतो जाऊ तर होय.